पुरंदरच्या ग्रामीण भागामध्ये बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी खळद येथे बैलपोळ्याच्या सणानिमित्त बैलांची भव्य ग्राम मिरवणूक काढण्यात आली. खळद येथे भाद्रपद बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. यावेळी बैलांना वेगवेगळ्या आभूषणांनी सजवत त्यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लहानापासून थोरापर्यंत सर्वांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला. तर मिरवणूक मार्गावरती अनेक महिलांनी बैलांचं औक्षण करीत त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य देत त्यांची पूजाही केली. वर्षभर आपल्या धान्याच्या घरामध्ये धान्याची रास लागावी यासाठी काळ्या मातीत शेतामध्ये काबाड कष्ट करणाऱ्या बैलांची बैलपोळ्याच्या निमित्ताने विधिवत पूजा केली जाते. याच परंपरेतून खळद परिसरामध्ये हा बैलपोळ्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने बैलांना सकाळी स्नान घालण्यात आले. तर यावर्षी करा नदीला पाणी असल्याने बैलांना मुक्त स्नान करताही आले. यावेळी संपूर्ण करा नदीकाठ हा बैलांनी सजलेला पाहावयास मिळाले. यानंतर बैलांच्या शिंगाला हिंगूळ लावून त्यावरती बेगड पट्ट्या चिकटवून आकर्षक सजावटही करण्यात आली होती. तर गळ्यामध्ये घुंगरांच्या माळा, हार, शिंगुळ्या, पायामध्ये तोडे, अंगावरती झूल, सर्व नवीन व्यसनी, मुरखी, दोरी घालून बैलांची सवाद्य उत्साहामध्ये मिरवणूक पार पडली. सध्या शेतीच्या कामासाठी बैलांची संख्या दिवसेंदिवस कमी होत असून त्याची जागा आता ट्रॅक्टरने घेतली आहे. मात्र या भागामध्ये श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर येथे संत तेल्याभुत्याची कावड पायीवारीने नेण्याची परंपरा असल्याने यावेळी मोठ्या प्रमाणावर भाविक बैलगाडीने जातात. यामुळे अनेक शेतकऱ्यांकडे बैलजोडी आहे. यामुळे या सणानिमित्त अनेक लक्षवेधी मिरवणुका यावेळेस पाहावयाला मिळतात. यावेळी पारंपरिक वाद्य वाजवत तसेच हलगीच्या तालावरती फटाकड्यांची आतषबाजी करत भव्य दिव्य मिरवणुका पार पाडत असतात. तर काही हौशी शेतकरी तसेच बैलगाडा प्रेमी आपल्या सर्जा राजाच्या जोडीसाठी डीजेच्या तालावरही बैलांची गावातून भव्य दिव्य मिरवणूक काढताना यावेळेस पाहावयास मिळाले. या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.